हजारच्या पावत्या आहेत. 2,36,000 लोक जयसिंगपुरातली कामाला जाणाऱ्या एका जन याचा गाडा काढला होता. याच नगरपालिकेतली मस्ती यांची एका गरीब काढला, त्यांना पलीकडे MIDC ला कामाला जातोय तरी याला पाडा म्हणायला लागले. का तर गोरगरिबाच्या पोटावर येणारे अवलाद आहे. कारण का मगाशी तर सांगितलं बाळू ना, काय सांगितलं, आम्ही प्रॉपर्टी कार्ड काढून देतो. अरे झोपडपट्टी कुणाला म्हणायला लागलाय? या देशातला राहणारा प्रत्येक नागरिक, गरीबातला गरीब माणूस आणि श्रीमंतातल्या श्रीमंत माणसाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक मताचा अधिकार दिलाय. त्यामुळं या निवडणुकीत कोणी श्रीमंत नाही आणि गरीब नाही. आणि कोणाची घरं कोण बांधून द्यायला लागलाय? नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांनी एक GR केला 2011ला, जे जे गोरगरीब आणि मध्यमवर्गीय लोक शहरामध्ये राहतात आणि त्या ज्या अतिक्रमण जमिनीत राहतात त्या सगळ्या जमिनी त्यांच्या नावावर करायचा GR दिला. आणि तो GR 2015 पर्यंत देवेंद्र फडणवीसांनी वाढवला आणि त्या GRचा आधार घेऊन यांनी हे नियमित करायला चालू केलं. आणि मग जेवण दुसऱ्याचं आणि वाढणारा छाती फुगवून फिरायला हे मीच घालायला लागलोय. तुझा काय देणं घेणं बाबा, काय पंतप्रधान आहेस काय मुख्यमंत्री? हा, म्हणजे गोरगरिबांची चेष्टा करायचं आणि हे सगळं माझ्याच घरात यायला पाहिजे. काय मी चालवतो प्रचारला, कोणी टिमक्या मिरवायची गरज नाही आणि दादागिरीची भाषा तर करायची नाही. लई जुना धंदा आहे आमचा, आम्हाला डिवचू नका. याच तालुक्यातला आहे, आम्ही काय आबाळातनं पडलं नाही, त्यामुळं कुणी काळजी करू नका. काय हो, आमदारकी यांच्याच घरात, नगराध्यक्ष यांच्याच घरात, यांच्या मिसेस पण होत्या की नाही, होत्या की नाही बिनविरोध? हा, आत्ता पण हे आमदारकीला 2 वेळा, आत्ता नगराध्यक्ष, बाकीचे काय मेल्यात काय, काय डोसकीच नाहीत त्यांच्यात. हा, कुठला पाहुणा आणून उभा केलाय तो बरा चालतोय आणि आम्ही चालत नाही दोस्ता भाषणाला. हा, बाहेर न आणलेल्याला चालतोय. हे काय शानपणा सांगायचं नाही. ज्या आमदारकीची टिमटिम गाणी लावत फिरायला लागलेत त्यांना आमदार करायला पण 20-20 सभा या शिरोळ तालुक्यात हाच विजय भोजे घेत फिरत होता. त्यामुळे कुणी शानपणा सांगायचं नाही, अजिबात भिवू नका. या तरुण मुलीला संजना शिर्के असेल, मुक्ता वाकरे असेल, या आमचा सागर असेल आणि दीपक असेल, या सगळ्यांना एवढ्या जोरात मत दाबा की या गावचा मालक आणि तुम्हाला गुलाम म्हणायची परत कुणाची हिंमत होता कामा नये. त्यामुळं काय घाबरू नका तुम्ही. काय शानपण सांगायला लागले, आम्ही रस्ता करतो, पाणी देतो. अरे हे तर द्यायलाच पाहिजे. कशाला पाहिजे मग तिथं? ज्या नीता मानेला 5 वर्ष काम करू दिलं नाही, एक महिला तिथं जाऊन बसली, एक महिला नगरात.